नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणात उल्लेख हे पाप जे मनुष्याने कधीच करू नये, कारण हे पाप केल्याने आपल्या आयुष्यात अचानक विघ्न येत असतात. गरुड पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे मनुष्याने त्यांच्या जीवनात केलेल्या पाच पापामुळे त्यांना अचानक मृत्यू येऊ शकतो. हिंदू धर्मात गरुड पुराणाचे विशेष स्थान आहे. हा केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवन आणि मृत्यूच्या रहस्यांबद्दल ज्ञानाचा स्रोत देखील आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूने गरुडाला जीवन आणि मृत्यूबाबत समजावून सांगितले की जीवनात केलेली कर्मे आणि पाप केवळ वर्तमान जीवनावरच नव्हे, तर त्याच्या मृत्यूनंतर म्हणजेच आत्म्याच्या प्रवासावर, जन्म मृत्यूच्या चक्रावर देखील खोलवर परिणाम करतात. गरुड पुराणात अशा काही विशिष्ट पापांचा उल्लेख आहे ज्यामुळे व्यक्तीचे आयुष्य कमी होतेच, परंतु त्याचा अकाली मृत्यू देखील होतो. तेच आज आपण या गरुड पुराणामध्ये पाहणार आहोत. आयुष्यमान कमी होणे, अकाली मृत्यू येणे. तर गरुड पुराणात याबद्दल काय म्हटले, चला ऐकूया. हिंदू परंपरेत एखाद्या व्यक्तीचा मृत्यूनंतर गरुड पुराणात पठण केले जाते. याचे कारण म्हणजे गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या प्रवासाचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे, ज्यामुळे याला विशेष महत्त्व आहे. मृत्यूनंतर आत्मा कोणत्या मार्गाने जातो आणि त्याचा कर्मावर आधारित तो सुख आणि दुःख कसे अनुभवतो हे देखील देखील सांगण्यात आले. गरुड पुराणानुसार अनेकदा जीवनात कळत नकळत अशा काही चुका किंवा पाप घडतात, ज्याची शिक्षा मनुष्याला त्याच्या जिवंतपणी किंवा मृत्यूनंतर नक्कीच मिळते. गरुड पुराणानुसार काही विशिष्ट पाप केल्याने व्यक्तीचे आयुष्यमान कमी होते आणि अकाली मृत्यू देखील ओढू शकतो. ही पापे आत्म्याला नरकात घेऊन जातात आणि जीवनभर गंभीर समस्या निर्माण करतात. ब्राह्मणांचा आदर. गरुड पुराणानुसार ब्राह्मणांचा अपमान करणे आणि त्यांच्या विरुद्ध हिंसाचार करणे हे एक मोठे पाप मानले जाते. धार्मिक शास्त्रांमध्ये असे म्हटले जाते की ज्ञान आणि मूल्यांचा आदर करणे आवश्यक आहे. ब्राह्मणांचा किंवा विद्वानांचा अनादर करणे केवळ सामाजिक शिस्तीचे उल्लंघन करत नाही, तर व्यक्तीच्या आत्म्यावरही नकारात्मक परिणाम करते. पालकांचा अनादर. गरुड पुराणानुसार आणखी एक मोठे पाप म्हणजे पालक, गुरु आणि देवांचा अनादर करणे. आपण आपल्या जीवनात पालक, शिक्षक आणि देवांप्रती जितका आदर आणि कृतज्ञता दाखवतो तितके आपले दिवस चांगले आणि आनंदी बनते. त्यांच्या सल्ल्याने पालन सल्ल्यांचे पालन न करणे अत्यंत हानिकारक ठरू शकते. दुसऱ्या महिलेशी व्याभिचार. गरुड पुराणानुसार दुसऱ्या महिलेशी व्याभिचार, खोटे बोलणे, चोरी करणे, प्राण्यांना मारणे आणि मांस खाणे हे देखील पापे आहेत, जे एखाद्या व्यक्तीला बुडवू शकतात. या कृती केवळ समाज आणि इतरांनाच नव्हे, तर स्वतःच्या आत्म्यालाही हानी पोहोचवत असतात.
आपले जीवन आपल्या कर्माचे परिणाम. गरुड पुराण काय सांगते? गरुड पुराणानुसार आपले जीवन आपल्या कर्माचे परिणाम आहे. चांगले कर्म आणि पुण्य आपल्याला स्वर्गात घेऊन जातात, तर वाईट कर्म आणि पाप आपल्याला आपल्या आत्म्याला नरकात ओढून नेतात. गरुड पुराण केवळ पापांबद्दल इशारा देत नाही, तर त्यापासून दूर राहण्याचे मार्ग देखील सुचवते. ते आपल्याला सांगते की सत्य बोलणे, अहिंसेचे पालन करणे आणि शुद्ध आहार घेणे यामुळे आत्मा शुद्ध राहतो. जर आपण नियमित भगवंताची पूजा केली, गंगेत स्नान केले, दान केले, पालकांचा आदर केला आणि त्यांचे पालन केले तर पापांचे परिणाम कमी होऊ शकतात.